नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. मोदी सरकार, आठवले साहेब, मोदी सरकार, आठवले साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदासजी आठवले साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. केंद्रीय मंत्री आठवले साहब आगे बढ़ो, केंद्रीय मंत्री आठवले साहब आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भाऊ साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
केंद्रीय मंत्री आठवले साहेब आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले यांचा काल जो नरेंद्र मोदी यांचा तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथविधी झाला, त्या शपथविधी सोहळ्यामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांचाही राज्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथविधी झाला. या शपथविधी सोहळ्याचं आणि आठवले साहेबांचं, नरेंद्र मोदींचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी औरंगाबादला जल्लोषात स्वागत करण्यात आलं, आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी मिठाई वाटप करण्यात आली आणि पेढे वाटून सर्व आनंद या ठिकाणी साजरा करण्यात आला, फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदासजी आठवले गेल्या तिसऱ्या टर्म म्हणून या ठिकाणी काम करतायत आणि म्हणून देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दलित जनतेमध्ये एक वेगळं स्थान आठवले साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. विरोधकांनी महा महायुतीच्या विरोधात, आठवले साहेबांच्या विरोधात, नरेंद्र मोदींच्या विरोधात या ठिकाणी प्रचंड आग ओतली, विरोधात काम केलं आणि अपप्रचार देखील या ठिकाणी केला, परंतु विरोधकांना या ठिकाणी यश आलेलं नाहीये. महाराष्ट्रात जरी आमच्या जागा कमी आल्या असल्या तरी देशामध्ये एन डी एला प्रचंड बहुमत मिळालं आणि या बहुमताच्या जोरावर काल त्या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतलेली आहे आणि जवळपास एकाहत्तर मंत्र्यांचा त्या ठिकाणी शपथविधी घेण्यात आला आणि नवीन पंतप्रधान आणि आठवले साहेबच्या साथीनं या ठिकाणी आता कामाला लागलेले आहे आणि लवकरच महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका देखील येणार आहेत. त्या दृष्टीनं हे सरकार काम करेल, गरिबांना न्याय देण्याचं काम करेल, बेरोजगारांना काम देण्याचं काम करेल, विद्यार्थ्यांना त्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ असेल, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न असतील आणि महायुतीच्या माध्यमातून सर्व समाजाचे प्रश्न सोडवण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करणार आहे आणि आठवले साहेब देखील या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाल्याबद्दल या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.
दादा, हो, विधानसभेच्या निवडणुकीसाठी किती जागा मिळतील असं अपेक्षा आहे?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची एकोणतीस तारखेला महाराष्ट्राची कार्यकर्त्यांची बैठक आणि जिल्हाध्यक्षांची बैठक मुंबईला आयोजित केलेली आहे आणि या बैठकीमध्ये किती जागा रिपब्लिकन पक्षाला मिळतील किंवा किती जागावर रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी काम करतोय ही भूमिका त्या ठिकाणी निश्चित करण्यात येणार आहे. आणि किमान वीस जागाची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं विधानसभेच्या जागासाठी करणार आहोत. महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्ष निश्चितपणाने अग्रेसर राहील आणि पक्षाला देखील या ठिकाणी जागा मिळतील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करा?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी आवाहन करेल की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष जनमानसात रुजलेला पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या ध्येय धोरणावर चालणारा हा पक्ष आहे. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला आणि कार्यकर्त्यांना मी आवाहन करेल की गावागावात, शहरामध्ये या प्रत्येक वस्ती वस्तीत रिपब्लिकन पक्ष अधिक जोमाने मजबूत करण्याचं काम आठवले साहेबांचं या ठिकाणी अध्यक्षपद या ठिकाणी काम करते. आठवले साहेबांच्या नेतृत्वात आपण काम करतोय. म्हणून हा पक्ष मजबूत करण्याचं काम आणि आठवले साहेबांचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक मजबूत करण्याचं काम आपल्याला कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करावं आणि कार्यकर्त्यांना देखील न्याय देण्याचं काम आठवले साहेबांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्राच्या महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येईल असं मी या ठिकाणी सांगतो.